है और हमारे शिवानंद शिवाचार्य का भक्ति का रिश्ता है. कोई लोग, कोई जात नहीं, पात नहीं, पार्टी नहीं, कुछ नहीं, सभी लोग एक है. रास्ता अच्छा रहे तो रिश्ता भी अच्छा रहेगा. हमारा जीवन का रास्ता तो बहुत दूर है, हमारा जीवन का रास्ता तो बहुत दूर है, लेकिन हमारा अप्पा जी का रिश्ता नजदीक है. इस हम फोन में बोलते, क्या बोलते, 2G, 3G, 4G, अब 5G. हमारे तमलूर अप्पा जी, अप्पा जी के पास एक हम रहना विश्वास. अरे बैठो बच्चे, वो तीन ठहरे हैं, वो ऐसे देख रहे हैं, ऐसे देख रहे हैं, मामू क्या कर रहे हैं? ये बच्चे तो बहुत होशियार है. एक क्षेत्र का नाम बहुत अच्छा है, क्या नाम है? तमलूर. कैसा है देखो, तमलूर. हमारा टीवी है बेंगलुरु और ये तालुक है देगलूर. कैसा है? बहुत अच्छा है. महाराज का नाम कितना सुंदर है, शिवा आनंद. महाराज का शिवा है, तुम्हारा हवा है. क्यों? देखो हमारे मम्मी तो आ रही है, ऐसा देख रहे, वो मेरी माता है. तो मुझे अच्छा लगा, क्या साउंड अच्छा है, राउंड अच्छा है, ग्राउंड अच्छा है, और शिवानंद शिवाचार्य का भक्ति का कंपाउंड भी मजबूत है. एक कंपाउंड में कोई आता, उसका ज्ञान, ज्ञान, विज्ञान, आत्मज्ञान बहुत अच्छे हैं. इनके लिए जोरदार तालियों के साथ. शिव महादेव श्रित जनपोष. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. बोलिए, 1, 2, 3, 4. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ये सब टेस्टिंग के लिए हमारे माइक ऑपरेटर वाले भी अच्छे हैं, अच्छा है तो लायक है। मैं नहीं वो बात कर यहाँ महाराज, हमारे शिवानंद शिवाचार्य महाराज हमको सभी को आशीर्वाद दे। हैदराबाद से भक्त लोग आए, इनके बाद जोरदार ताली के साथ स्वागत करेंगे. ನಾನು ನಿಮ್ಮ ಪ್ರೀತಿಯ ಕನ್ನಡ ಟಿವಿಯ ನವಲಿಂಗ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರು. ಇವತ್ತು ಅನೇಕ ಟಿವಿ ಮಾಧ್ಯಮದಲ್ಲಿ ನಾನು ನಗಿಸ್ತಾ ಇರ್ತೀನಿ, ಆದ್ರೆ ನನಗೆ ಮರಾಠಿ ಬರಲ್ಲ. ಆದ್ರೂ ಮರಾಠಿ ಕಲ್ತೀನಿ. ಯಾಕೆ ಕಲ್ತೀನಿ ಅಂದ್ರೆ ನಾನು ಹೋಗಿದ್ದೀನಿ ಅಂತ ಕೇಳಿದೆ, ನಾನು ಬರ್ಕೊಂಡೆ, ಹೋಗಿ ಬರ್ತೀನಿ ಅಂದ್ರೆ ಜಾವು ಧನ್ಯವಾದ ಬರ್ಕೊಂಡೆ. ನನ್ನ ತಲೆಯಾಗ ಉಳಿತು ಜಾವು ಧನ್ಯವಾದ. ಇನ್ನೇನು ಮೈಕ್ ನನ್ನ ಮುಂದೆ ಬಂದು ಸನ್ಮಾನ ಮಾಡಿದ್ರು. ಅಣ್ಣ ಏಕ್ ಮಿನಿಟ್ ಸರ್, ಸನ್ಮಾನ ಮಾಡಿದ್ರು. ಅವಾಗ ನೆನಪೋಯ್ತು, ಜಾವನೇತು ಧನ್ಯವಾದ ಹೇಳ್ಬೇಕಾಗಿತ್ತಲ್ಲ, ನೆನಪೋಯ್ತು, ನೀ ಜೀವನ ಧನ್ಯವಾದ. ಮಾತು ಸ್ವಲ್ಪ ತಪ್ಪಿದ್ರೆ ಬಹಳ ಖರಾಬ್ ಆಗ್ತದ. ಒಳ್ಳೆ ಸಂಗೀತದ ಶ್ರುತಿ, ढोलक गुड लक. अब्बा, एक बार जोरदार ताली के साथ हमारे कलाकार भी अच्छा साथ दे रहे हैं. इसलिए जीवन में बहुत एक अर्थपूर्ण ज्ञान है. आज तो बोला ना, ये गांव का नाम तमलूर, चार अक्षर है, तमलूर और देगलूर, ये चार अक्षर है. आज तारीख भी चार ही है. एक बार जोरदार ताली किया था. ये 4 प्लस 4 करे तो 8 होता, 8 का 8 को तो अष्टावर्णा, गुरु लिंगा जंगमा, वो बोलते ना विभूति रुद्राक्षी मंत्र सभी आपको मालूम है. मैं ज्यादा नहीं बोलता, मुझे मालूम नहीं, तुमको क्या मालूम. तुम अच्छे हंसते हंसते रहो. अभी हमारे हैदराबाद से, कर्नाटक से और महाराष्ट्र से ये संगम हुआ है. हमारे मल्लिकार्जुन महाराज कैलाश, अब्बा महाराज बहुत अच्छे बोले, मैं छोटेपन से भी देखता था. महाराज तो बहुत खुश है आज के प्रोग्राम में. हमारे खतगांव महाराज, उनका नाम भी मल्लिकार्जुन ही है, कैलाश महाराज के भी मल्लिकार्जुन शिवाचार्य और खतगांव का मल्लिकार्जुन शिवाचार्य और हमारे प्रारंभ में अच्छे बात किए ना मुखेड के वीरपाक्ष शिवाचार्य, सभी शिवाचार्य भक्त मैं उनके पाद चरण में भक्ति के नमन करते हुए आज हमारे हैदराबाद से शिवकांत स्वामी और कुर्ते मामा जी और हमारे संजीव पाटिल की सभी लोग हैदराबाद से अभी आ चुके हैं. अभी बड़े बड़े भक्तिगणों से लोग आ रहे हैं, सभी का स्वागत करते हुए अभी हनेगांव महाराज, अभी अब कुछ समय पर हमारे केदर के जगत गुरु महाराज आ रहे हैं, उनके लिए एक बार जोरदार तालियां करेंगे। अभी 10 मिनट में अभी देवलोक के नजदीक है, थोड़ा साइड में हो भाई साहब, अच्छा प्रोग्राम, कुछ गर्दी को करो, मैं आऊं अगले कार्यक्रम में। आज हमारे गुरु महाराज का एक बड़ा तुलाभार, ऐसा तुलाभार करेंगे, ये तुलाभार बसवलिंग शिवाचार्य के आशीर्वाद के साथ, सभी भक्तगणों के भक्ति के संकल्प के साथ आज चांदी का तुलाभार एक बार जोरदार तालियों के साथ हमारे डॉक्टर शिवानंद शिवाचार्य अप्पा जी का तुलाभार अभी कुछ समय पर हो रहा है। हम सुन सभी भक्तिगणों के साथ सेवा के लिए हम पेश करेंगे। सभी को मेरे अनंत अनंत धन्यवाद।
बेट मोगरा के महाराज,
बेट मोगरा के महाराज शिवाचार्य अभी मंच पे आ रहे हैं, उनके लिए एक बार जोरदार ताली के साथ उनका स्वागत करेंगे। बेट मोगरा के महाराज नहीं है क्या? हाँ, सॉरी, ओके, करेक्ट है। हाँ, यस, अभी बेट मोगरा के महाराज शिवाचार्य महासन्निधि अभी मंच पे आ रहे हैं, उनको भी हमारे सरपंच साहब उनका स्वागत कर रहे हैं। अभी कुछ समय पर हमारे वॉकिंग और टॉकिंग टेम्पल हमारे डॉक्टर शिवानंद शिवाचार्य महाराज की, बसवलिंग शिवाचार्य महाराज की, श्रीमद पंचाचार्य महाराज की,
सिद्धदयाळ शिवाचार्य, सिद्धदयाळ शिवाचार्य,
शतस्ल ब्रह्मा सिद्धदयाल शिवाचार्य महास्वामी जी का स्वागत हो रहा है। आज के दिन बहुत खुशी लग रहा, अभी उनका बहुत दिन एक बार जोरदार ताली के साथ सभी महाराज का शिवाचार्य का आशीर्वाद हमको हो रहा है। हमारे कुर्ते मामा जी और हमारे हैदराबाद से आए हुए शिवकांत स्वामी, हमारे संजीव पटेल, सभी अभी एक बार जोरदार ताली के साथ।
ओम गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमो ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः
प्रणो देवी सरस्वती वाजे भूर्वाजे
सोमविष्णयो
गुरवे सर्वलोकानां
निधये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमो नमः।
ये बार में ये शिवानंद शिवाचार्य महाराज की।
एतोमिन्द्रं सवामेशानं
शिवानंद शिवाचार्य महाराज की।
जनानां
सुखं सुनेः।
सद्धोदिवस्ते भाजास्मभ्यो विश्वश्चन्द्रः।
ॐ राजाधिराजाय प्रदय साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे। समे कामान् कामकामाय पश्यो कामेश्वरे श्रवणो दधातु कुबेराय वै श्रवणाय महादेवाय नमः। ॐ भद्रं
विश्ववेद
ॐ शान्तिः
शान्तिः।
ॐ न कर्मणा मत्वर्या धनेन जायेनैके अमृतत्तमासः।
जगत पितरो वंदे पार्वती परमेश्वर.
ಆರಾಮ್ ರೀ. ಹಾ,
प्रवचन करण्याकरता माझ्याजवळ या ठिकाणी वेळ नाहीये, तर
ನಡಿಯಲ್ಲಿ ಮ್ಯಾಗ ಹೋಗ್, ಅಲ್ಲಿ ಮ್ಯಾಗ ಕೊಡು ನೀ ನಡಿ.
ಇಲ್ಲ ಪ್ರವಚನ ಮಾಡಕ್ ಸಮಯ ಇಲ್ಲ.
ಇದು ಮಂದಿಗೆ ಬಸ್ಸತ್ತಾರ ಮತ್ತೆ ಬರ್ರಿ.
ಗುರುಜಿ आता येण्यामध्ये अजून एक तास लागणार आहे, तास दीड तास आहे. गुरुवारांचा आशीर्वचन नंतर होणार आहे. आता या ठिकाणी मुखेडकर महाराज, भेटमुंगेकर महाराज, महाराज, कवळसकर महाराज आणि अतिरिक्त जे पट्टाभिषेक करून घेण्यासाठी त्यांच्या स्थानाला जवळ घेतलेले मरिदेव नागेश मरिदेव या ठिकाणी वा तसेच दत्त संप्रदायातील माता वा तसेच सिद्धगिरी महाराजजी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. वेळाचा अभाव आहे आणि सुरुवात केल्यानंतर माझं प्रवचन जवळजवळ 25 दिवसापासून तुम्ही ऐकत आहात युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून. तरी गुरुवर्य यायच्या अगोदर बराच वेळ तुम्ही या ठिकाणी बसून आहात आणि आज आपल्या सर्वांचा भक्तिवेळ हा तेच तेच तुमचंच ते हात लावले ನೀವು ಬಿಟ್ಟೆ ಮಾಡಿದ್ರೆ ಅವರು ಕರೆಕ್ಟ್ ಆಗಿ ತಗೊಂಡು ಹೋಗ್ಬೇಕು.
ಸಾಗರ್
ಇಲ್ಲಿ
ಆಯ್ತು, ಇಲ್ಲೇ ಮಾಡ್ರಿ ನಡಿ. ಆಯ್ತು.
अनेक भाविक भक्त बरेचसे वजनदार रौप्य या ठिकाणी आम्हाला दान केलेले आहे. तर या अतिरिक्त अनेक माता मंडळी तुम्हाला मी सांगत होतो, 2 दिवसापूर्वी या आजू अवतीभोवती सर्वत्र भरपूर पाऊस आहे. ते पाऊस पडला नसता तर या ठिकाणी तुम्ही बसू शकत नव्हते.
ಹಾ
तर त्यासाठी त्या आशुतोष भगवान भोलेनाथाला आपल्यावर एवढा मोठा कृपा आहे, भक्तांचा काळजी भगवंताला असतो, म्हणून या ठिकाणी तुमचा सर्वांचा भक्तीमुळे थोडासा आधार आम्हाला या ठिकाणी मिळालेले, तेवढा कडक ऊन सुद्धा या ठिकाणी नाही. आता गुरुमाऊली आता येण्यामध्ये 1 तास लागणार आहे, तोपर्यंत सर्वांनी या ठिकाणी प्रसाद ग्रहण करून घ्या. तदनंतर या ठिकाणी बेटमंगरचे आप्पा तत्पूर्वी आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. तदनंतर या ठिकाणी जगद्गुरुवर्यांचा आशीर्वचन या ठिकाणी होणार आहे. इथून प्रसाद घेतल्यानंतर तुम्हा सगळ्यांना आपल्या गावात असलेले मारुतीच्या मंदिराजवळ सर्व भक्त मंडळी त्या ठिकाणी जायचं आहे प्रसाद घेऊन. इथं कोणी थांबायचं नाही, इथं दर्शनच्या भानगडीमध्ये पडायचं नाही. आतापर्यंत तुम्ही दर्शन घेतलेले आहात, ज्यांनी ज्यांनी दर्शन घेतलेले डबल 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 दर्शन घेत बसायचं कामाचे नाही. कारण लातूर डिस्ट्रिक्ट तिथून ईश्वरप्पा यांनी सुद्धा आपल्याला अर्धा किलो चांदी या ठिकाणी आणून दिलेले आहे. आणि तसेच एकमेव व्यक्ती आपल्या अन्नदानासाठी आपल्याला तांदूळचा व्यवस्था एकमेव व्यक्ती केलेली आहे आणि तेलाचा व्यवस्था आपल्याला सोमनाथ पाटील मुधोळकर यांनी या ठिकाणी त्यांच्या सगळ्यांचा या ठिकाणी सत्कार करणं अवघड आहे, तरी सुद्धा या ठिकाणी मी बोलत आहे दोन तीन गोष्टी. त्याकरता लड्डू दान करणारे आपले शिवराज पाटील सोनाळकर त्यांनी लड्डू दान केलेले आहे. आणि अशा प्रकारे अनेक भाविक या ठिकाणी सेवा केलेले आहेत. त्यांच्या नाव घेतला नसेल तरी सुद्धा त्या शंभू महादेवाला सगळ्या गोष्टी माहिती आहे. आणि महाराज आल्यानंतर जे मला जे काही दोन गोष्टी बोलायचं असेल तर त्यावेळी मी बोलू शकतो. आंध्रा, महाराष्ट्र, कर्नाटका, तेलंगणा या चार राज्यातून भक्तगण या ठिकाणी आलेले आहेत. त्याकरता सर्व भक्तांना प्रसादाचा व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. प्रसाद घेतल्याशिवाय कोणी न जाता जगद्गुरु माऊलीचा दर्शन घेऊनच आपण इथून सायंकाळीपर्यंत एकदा, दोनदा, तीनदा किती वेळ तुम्हाला प्रसाद घ्यायचा आहे तेवढा तुम्ही प्रसाद घेऊ शकता आणि इथून गावाकडे जायचं नाही. आनंदानं कार्यक्रम आपण लुटू शकतो यावर अपेक्षा व्यक्त करतो या ठिकाणी. आणि बाळापूर पाटील परिवाराकडून तिथं पाटील परिवार आमचं शिष्यमंडळ आहे, त्यांच्याकडून 31,500 रुपये या ठिकाणी त्यांच्याकडून अर्पण केलेले आहे. आणि उर्वरित आपल्या बाळापूर वासियांना सुद्धा आपल्याला भरपूर सेवा या ठिकाणी केलेली आहे. माऊलीचा आशीर्वाद त्यांना निरंतर असो. तर आता या ठिकाणी भजन करण्याकरता रवी राज किडेले व सोमनाथ किडेले दोन शब्द त्यांना साथ देणारे माताजी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचे या ठिकाणी भजन होतील आणि ज्यांच्या ज्यांच्या आतापर्यंत प्रसाद झालेले आहे त्यांनी भजन ऐकत बसा. ज्यांच्या प्रसाद झालेले नाही त्यांनी जाऊन प्रसाद ग्रहण करून सज्ज व्हा. आम्ही सुद्धा त्या ठिकाणी एक तासाच्या नंतर तिकडे जाणार आहोत.
महिला भगिनींना प्रसादाची व्यवस्था चालू झालेली आहे.
ते
याचा थोडा आवाज द्या दादा. साऊंड साऊंड इकडं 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 सोडू, इकडं ना करा.
तुम्ही कुठे?
महिला भगिनींना विनंती करतो, पाठीमागे प्रसादाची व्यवस्था चालू झालेली आहे. तमलूरच्या सर्व नवयुवक भाविक ज्येष्ठ नागरिकांना विनंती करतो की महिलांची व्यवस्था होण्यासाठी आपण सर्वांनी तरी जायचं आहे.
पैसे आपण वाटा करून घेऊ.
शेळगाव, तमलूर सगळ्या पंचक्रोशीच्या नागरिकांना विनंती आहे, महिलांची व्यवस्था भोजनाची व्हावी. धन्यवाद.
हा
और धन्यवाद सरपंच। अभी हमारे संगीत का भजन एक सुनेंगे.
बोलो बोलो. ते मांडे मांडे सर कुठे?
ये थोड़ा थोड़ा साउंड. Hello hello hello.
हा सगळं पैसे घेऊन या, पैशाचे तोला भार आहे. हा
ಇನ್ನೇನು ಸ್ವಲ್ಪ ಹೊತ್ತಿನಲ್ಲಿ ಗುರುವಿನ ತುಲಾಭಾರ ಅಲ್ಲಿವರೆಗೆ संगीत भजन ಕೇಳೋಣ.
चौक चौक डब्बा काढू नका, ते अजून त्याच्या बॉक्स मध्ये आहे, ते घेऊन बोलून.
मारुती रेड्डी हैदराबाद
दोन नंबर.
साखर यावर कोण?
ओमकारचे पप्पा.
हॅलो हॅलो हॅलो, थोडा दिखू देऊ नाही.
तत्पूर्वी या ठिकाणी साखरेचा तोलाभार मंगल सांगवीचे सुप्रिय दिदी या ठिकाणी साखरेचा तोलाभार या ठिकाणी करणार आहेत व तसेच मंगल सांगवीवर या चांदीचा खोबऱ्याचा हार, चांदीच्या खोबऱ्याचा हार या ठिकाणी त्यांनी केलेले आशीर्वाद. हाक रे हाक रे.
हॅलो मारुती रेड्डी हैदराबाद स्वागत हो रहा है, हैदराबाद से मारुति रेड्डी अभी एक भजन सुनाएंगे. भारी. शिवानंद शिवाचार्य महाराज की. ಈಗ
संत या जगाला हवा, संत या जगाला, संत या जगाला हवा, संत या जगाला, शिवानंद गुरु संत हवा, शिवानंद गुरु संत हवा जगाला.
मारुति रेड्डी हैदराबाद.
माने सर, माने माने सर,
ए
माने सर.
महाराष्ट्र अंधुरा कर्नाटक शिवभक्तीचा भक्त भक्त. महाराष्ट्र आंध्रा कर्नाटक शिवभक्तीचा भक्त.